नमस्कार मंडळी, ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं सोळा ऑगस्ट रोजी निधन झालं. त्यांच्या निधनाने मराठी इंडस्ट्रीवर शोककळा पसरली. ज्योती चांदेकर यांनी वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. एकोणसत्तराव्या वर्षी त्या स्टार प्रवाहाच्या ठरलं तर मग मालिकेत काम करत होत्या. त्यांनी साकारलेली पूर्णाजी प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली. पण ज्योती चांदेकर यांच्या अचानक निधनाने मालिकेच्या टीमलाही मोठा धक्का बसलाय आणि आता मालिकेत पूर्णाजीची भूमिका कोण साकारणार असे प्रश्न चाहत्यांना पडले आहेत. ठरलं तर मग मालिकेत पूर्णाजीच्या भूमिकेसाठी अनेक अभिनेत्रींची नावं चर्चेत आली होती. त्यात एक नाव सातत्यानं घेतलं जात होतं ते म्हणजे अभिनेत्री स्वाती चिटणीस यांचं. स्वाती चिटणीस या मालिकेत पूर्णाजी साकारणार असं सांगितलं जात होतं. खरं मालिकेला नवीन पूर्णाजी मिळाली आहे का असा प्रश्न अनेक जण विचारत आहेत. पूर्णाजीच्या भूमिकेसाठी स्वाती चिटणीस यांचं नाव का चर्चेत आलं हे आता आपण जाणून घेऊया. स्वाती चिटणीस या आता पूर्णाजीच्या भूमिकेत दिसू शकतात अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. दोघीचे कोलाज केलेले फोटो समोर आले. स्वाती चिटणीस यांचा लुक देखील हुबेहूब ज्योती चांदेकर यांच्यासारखा दिसला. आता खरंच अभिनेत्री या भूमिकेत दिसणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. इतकंच नाही तर स्वाती चिटणीस हे हिंदी मालिकेसह तू ही रे माझा मितवा या स्टार प्रवाहावरील मालिकेतही काम करत होत्या. त्यांनी अर्णवच्या आजीची भूमिका साकारली होती. पण स्वाती यांनी अचानक ही मालिका सोडल्याची माहिती समोर आली आहे. तू ही रे माझा मितवा ही मालिका सोडल्यामुळे आता त्या ठरलं तर मग मालिकेत एंट्री घेणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. ज्योती चांदेकर आणि स्वाती चिटणीस यांचे फोटो व्हायरल झाल्यानंतर प्रेक्षकांनीही स्वाती चिटणीस यांना पूर्णाजी म्हणून पसंती दर्शवल्याचं सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. काही दिवसाआधी अभिनेत्री जुई गडकरीनं नव्या पूर्णाजीविषयी माहिती दिली होती. मालिकेत नव्या पूर्णाजी कोण असतील हे आम्हालाच माहीत नाही. चॅनेलकडून अधिकृत माहिती ल आपल्याला लवकरच कळेन असं जुईने म्हटलं होतं.